ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला.
ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा कल ओळखून श्री सागर बनसुडे सर यांनी सुरू केलेली एस बी स्पोर्ट्स अकॅडमी, पळसदेव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. आम्ही गुणवत्ता पाहून प्रवेश देत नाही, तर प्रवेश घेणाऱ्या प्रत्येक मुलांमध्ये गुणवत्ता निर्माण करतो.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
खेळाबरोबर शालेय शिक्षणही आपल्या अकॅडमीमध्ये दिले जाते. प्रवेश देणे सुरू आहे, प्रवेश देणे सुरू आहे. दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून खेळांची व शैक्षणिक अकॅडमी पळसदेव येथे नवीन प्रवेश देणे सुरू होत आहे. ज्ञानप्रबोधिनी क्रीडाकुल निगडी, टाटा ट्रस्ट व जनहित प्रतिष्ठान केंद्रामार्फत ग्रामीण खेळाडू विकसन प्रकल्प अंतर्गत खेळाडूंना विविध खेळांचे मोफत प्रशिक्षण दिले जाते.
उगवूनी यावा अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा.
Nursery, junior K G, senior K G प्रवेश सुरू आहेत. वय वर्ष तीन ते सहा, सकाळी आठ ते दुपारी एक वाजेपर्यंत. पहिली ते दहावी या वर्गाचा शालेय अभ्यासक्रम देखील घेतला जाईल. दहावीच्या पुढील सर्व मुला मुलींना स्पर्धा परीक्षा, पोलीस भरती, मैदानी परीक्षा तसेच इतर सर्व परीक्षांचे क्लासेस सुरू होत आहेत. एस बी स्पोर्ट्स अकॅडमी पळसदेव मध्ये प्रवेश देणे सुरू आहे.
चालू वर्षामध्ये विविध खेळांमध्ये राष्ट्रीय खेळाडू सात, राज्यस्तरीय खेळाडू चाळीस, विभागीय खेळाडू पन्नास व तसेच जिल्हास्तरीय खेळाडू शंभर. मुला मुलींना निवासी व अनिवासी सुविधा उपलब्ध. ज्या मुला मुलींना आई किंवा वडील नाहीत अशा खेळाडूंना फी मध्ये सवलत. ज्यांना प्रवेश घ्यायचा आहे त्यांनी आपला प्रवेश लवकरात लवकर निश्चित करावा. लहान वयापासून मुलांमध्ये विविध खेळांची व व्यायामाची आवड निर्माण करणे. बालेवाडी येथे शासकीय खेळांच्या सरावासाठी निवड करणे व त्यासाठी मार्गदर्शन केले जाईल. क्लास झाल्यानंतर इथेच स्वतंत्र अभ्यासिका उपलब्ध आहे.
थांबला जो इथे संपला, ध्यास भावा श्वास आता अवशाली हातात घेता.
उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद आपल्या पाल्यांचा अभ्यासाचा व खेळाचा दर्जा वाढवण्याची शंभर टक्के हमी. दर पंधरा दिवसानंतर मेडिकल चेकअप होईल. संपूर्ण कॅम्पसमध्ये सीसीटीव्हीची व्यवस्था. वार्षिक सहल व सांस्कृतिक कार्यक्रम घेतले जातील. सुसज्ज निवासी व अनिवासी सुविधा, बस सुविधा देखील उपलब्ध आहे.
रंग तांबड्या मातीचा दंड थोपटून पाय रोवुनी मल्ल उभा.
एस बी स्पोर्ट्स अकॅडमी पळसदेव मध्ये प्रवेश देणे सुरू आहे. अकॅडमीत घेतले जाणारे खेळ व मार्गदर्शन, मैदानी खेळ, रनिंगचे सर्व प्रकार, गोळा फेक, थाळी फेक, भाला फेक, हातोडा फेक, लांब उडी, उंच उडी, judo, karate, kabaddi, kho kho, kurash, boxing, belt wrestling, mass wrestling, baseball, softball, शिवकालीन मैदानी खेळ, लाठी काठी असे अनेक खेळांचे मार्गदर्शन दिले जाईल.
तर मग कसलाही विचार न करता आजच भेट द्या एस बी स्पोर्ट्स अकॅडमी, मधला मळा, पळसदेव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. पंच्याऐंशी एक्कावन्न झिरो आठ पंच्याहत्तर त्र्याऐंशी व तसेच अठ्ठ्याण्णव पन्नास चौवेचाळीस एकोणीस शहाण्णव व तसेच त्र्याऐंशी झिरो आठ चौतीस झिरो पाच सत्याहत्तर व तसेच शहाऐंशी झिरो पाच झिरो आठ सत्तेचाळीस अडतीस व तसेच शहाऐंशी अडुसष्ट एकवीस चौवेचाळीस एकोणनव्वद.
तिचा नजरेत धार जळता निखार अंधार पेटू दे, रगमन गटात धग ही उरात हुंकार गरजू दे.